Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी या जुलै महिन्यातील म्हणजे जुलै दोन हजार चोवीससाठी जे काही महत्त्वाचे टॉपिक त्यांना माहिती पाहिजेत किंवा ज्याचं ज्ञान त्यांना असायला हवं याबद्दलचा व्हिडिओ मी आज बनवणार आहे. त्यामुळे सर्व आशाताईंनी हा व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक पाहावा, कारण यातील जे काही टॉपिक मी आज तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे ते तुमच्या कमेंट कमेंटची उत्तरं देखील असणार आहेत किंवा अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे व ती तुम्हाला माहीत असणं अतिशय आवश्यक आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सांसर्गिक किंवा असंसर्गिक आजार म्हणजे हे जे काही आजार आहेत त्याबद्दल देखील मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे व ही माहिती तुम्हाला सी बॅक फॉर्म भरताना अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तसंच याचं ज्ञान तुम्हाला असणं आवश्यकच आहे. तर सांसर्गिक म्हणजे असे की जे आजार संसर्गाने होतात किंवा संसर्गजन्य जे आजार असतात की समजा म्हणजे एखाद्या व्यक्तीला हा आजार झाला असेल तर त्याच्या संपर्कात येणाऱ्या लोकांना हा हा आजार होण्याची शक्यता असते. तर अशा आजाराला आपण सांसर्गिक आजार म्हणणार आहोत. उदाहरण घ्यायचं झालं तर क्षयरोग हा सांसर्गिक आजार आहे. असंसर्गिक आजार म्हणजे मधुमेह, उच्च रक्तदाब, तोंडाचा कर्करोग म्हणजे हे जे आजार आहेत ते त्या व्यक्तीचे स्वतःचे आजार असतात. त्याच्या संपर्कात वगैरे आलं तरी देखील हा आजार त्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला संसर्गाने होत नाही, म्हणून याला आपण असंसर्गिक आजार म्हणणार आहोत. त्यानंतर बघा, चांगल्या आरोग्यासाठी आवश्यक घटक म्हणजे आपले जर आरोग्य किंवा आपल्या जे काही आपलं परिवार असेल किंवा कुटुंब असेल आणि समाज वगैरे असेल याचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी आपल्याला स्त्रियांना व्यवस्थित प्रकारचे हक्क असणे, पिण्यासाठी पिण्यासाठी सुरक्षित पाणी असणे आणि शिक्षण सर्वांना भेटणे यासारख्या यासारख्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत किंवा हे चांगल्या आरोग्यासाठीचे आवश्यक घटक आहेत. तसेच सी बॅक फॉर्म भरण्यामध्ये महिलांसाठी आवश्यक माहिती कोणती, तर सी बॅक फॉर्म भरताना स्तनांमध्ये गाठ असणे म्हणजे आपण ज्यावेळेस हे समुदाय आधारित मूल्यांकनाचा फॉर्म भरतो तर त्यावेळेस त्या स्त्रीला आपण हे विचारणं आवश्यक आहे की तुझ्या स्तनामध्ये गाठ वगैरे आहे का, किंवा संभोगानंतर रक्तस्राव वगैरे होतो का, किंवा योनीमधून दुर्गंधी रक्त दुर्गंधीयुक्त रक्तस्राव होत आहे का. तर अशा प्रकारची माहिती सी बॅक फॉर्ममध्ये महिलांसाठी आवश्यक आहे. त्यानंतर बघा, अधिक वजन वाढीसाठीची कार वाढीची कारणे म्हणजे जे काही आपल्या समाजामध्ये वजन वा म्हणजे अधिक वजन असणे हे हा देखील महत्त्वाचा आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे व या या अधिक वजन वाढीची कारणे ही कौटुंबिक इतिहास, अयोग्य आहाराचे सेवन आणि शरीराची कमी हालचाल अशा प्रकारची कारणे ही वजन वाढीसाठी कारणीभूत ठरतात. तर त्यानंतर महत्त्वाचा टॉपिक म्हणजे भेसळयुक्त पदार्थामध्ये कीटकनाशकांचा कीटकनाशक हा अपघाताने मिसळणारा पदार्थ आहे. म्हणजे कीटक म्हणजे जे काही खाण्याचे पदार्थ असतात तर त्यामध्ये नफा वाढवण्यासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या पदार्थांची भेसळ केली जाते, परंतु ते मात्र आवर्जून केलं जातं. परंतु कीटकनाशक हे जे आहेत तर ते अपघाताने त्या पदार्थांमध्ये मिसळत असतात. त्यानंतर बघा, मधुमेहामध्ये रक्तातील साखरेचं प्रमाण जास्त होतं, तर लठ्ठपणामध्ये शरीरातील चरबीचं प्रमाण हे जास्त असतं. तोंडाचा कॅन्सर हा तंबाखू, गुटखा आणि धूम्रपानाचं अतिसेवन केल्यामुळे होतं. तर त्यानंतर हृदयाचा झटका हा रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होण्यामुळे होतो. तर लकवा किंवा स्ट्रोक, त्याला आपण पॅरालिसिस म्हणतो, तो शरीराचा एक भाग निर्जीव होणे याचा अर्थ आहे. तर अजून काही महत्त्वाचे मुद्दे आहेत की जे आशांना माहिती असणं आवश्यक आहे. बघा, दुधात दुधात जर कपडे धुण्याचा सोडा मिसळला असेल, म्हणजे अशा प्रकारची भेसळ जर केली असेल तर त्यावेळेस ही भेसळ जर ओळखायची झाली तर त्यामध्ये काय होतं, जर ज्यावेळेस आपण दूध घेतो त्यामध्ये जर जाडसर फेस तयार होत असेल तर आपण समजावं की या दुधामध्ये धुण्याचा सोडा मिसळला आहे. असुरक्षित किंवा दूषित पाणी हे देखील अनेक आजारांचं कारण आहे. म्हणजे अनेक आजार हे दूषित पाण्या पाणी पिण्यामुळेच होत असतात. त्यानंतर बघा, एका प्रौढ व्यक्तीमध्ये आठवड्यातून एकशे पन्नास मिनिटे व्यायाम करणे गरजेचं आहे. म्हणजे एका प्रौढ व्यक्तीने आठवड्यातून दीडशे मिनटं हलका व्यायाम तरी करणं आवश्यकच आहे. त्यानंतर अन्नाच्या अन्नाच्या नफ्यात वाढ करण्यासाठी त्यात भेसळही केली जाते व असंसर्गिक आजाराच्या नियंत्रणासाठी आशांची महत्त्वाची भूमिका म्हणजे समुदायाचा मूल्यमापन फॉर्म भरणे, म्हणजे सी बॅक फॉर्म हा व्यवस्थितरित्या आशांनी भरणं हे खूप महत्त्वाचं असतं. व या जुलै महिन्यामध्ये हे टॉपिक हे आशांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. तुम्ही या पाठीमागं ज्या काही मला कमेंट केल्या आहेत त्या सर्व कमेंटचे उत्तर देखील या आणि या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओचा अर्थ व्यवस्थित समजून घ्या. जे काही घटक डिस्कस केले आहेत ते तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओमधून स्किप करू नका. व्हिडिओ व्यवस्थित अभ्यासा. धन्यवाद.